काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, केशवरावजींचा जात्याच स्वभाव तापट आणि रागीट. काही जणांचा असतो ना, अगदी तसाच हा त्यांचा स्वभाव आहे हे एकदा त्यांना असं खुबीनं दाखवलं. काय झालं की 1933 साली केशवराव BA with philosophy झाले. त्यांना फर्स्ट क्लास मिळाला. फिलॉसॉफी घेऊन फर्स्ट क्लास मिळणं फार अवघड. डिस्क्रिप्टिव्ह सब्जेक्ट असल्यामुळे सहसा मिळत नाही. मॅथमॅटिक्समध्ये फर्स्ट क्लास मिळणं त्या मानाने सोपं. तो मिळाल्यावर त्यांना वडिलांचं पत्र आलं की आता आपलं पुष्कळसं शिक्षण पुरं होत आलेलं आहे. तेव्हा माझ्या मनात तुझं यंदा लग्न करावं असं आहे. तर ते पत्र महाराजांना दाखवून केशवराव म्हणाले, आता कसं करू? महाराज म्हणाले, आधी मुली सांगून जातील आईवडिलांकडे. आपणहून एकही मुलगी पाहायची नाही. आली जरी तरी तिला आईवडिलांकडे धाडायची आणि आईवडील ज्या मुलीला पसंत करतील त्यातली आपण पसंत करू. असं आपण करायचं. आणि अशी निवड करता करता आईवडिलांनी दोन मुली केशवरावांकडे धाडल्या आणि पत्रात म्हणाले, आत्तापर्यंत आलेल्या मुलींमध्ये या दोन मुली उत्तम आहेत आणि आता यांच्यातील जी कोण तुला पसंत असेल ती तू कायम कर. केशवरावजींनी दोन्ही मुली पाहिल्या आणि त्यांना दोन्ही चांगल्या वाटल्या. त्यांना काही डिसिजन घेता येईना. आता आपण तरी काय करावं म्हणून ते महाराजांकडे गेले आणि म्हणाले, महाराज, मी असा असा दोलायमान स्थितीत आहे. आता दोन्ही मुली चांगल्या आहेत तर कोणती करू ते सांगा. तसे महाराज म्हणाले, वाडेकरांची जी मुलगी आहे, म्हणजेच आत्ताच्या आमच्या वहिनी आहेत त्या वाडेकरांच्या, माहेरचं आडनाव वाडेकर, वाडेकरांची मुलगी आली आहे ना, ती करावी. मी तर्कशास्त्र शिकलेलो असल्याने मी महाराजांना असं विचारलं, दोघी सारख्याच, मग हीच वाडेकर आपण का निवडलीत? हा प्रश्न आहे की हीच का निवडलीत? तसे महाराज म्हणाले, सांगतो.
आपला स्वभाव जात्याच तापट आणि रागीट आहे आणि आपण पत्नीला जरूर त्रास देणार आहोत. ही जी मुलगी आहे ती तुमचं जास्त सोसेल म्हणून मी ही निवडलीये. आणि खरंच तसंच झालं. आमच्या बेलसरे वहिनी तुम्हाला सांगू का, अगदी महान पतिव्रता आहेत. त्यांनी लग्न झाल्याबरोबर इतकं काही सर्वस्व केशवरावांना अर्पण करून टाकलं की त्यांना जे आवडेल ती माझी आवड. आपण आपलं म्हणून असं काहीच ठेवलं नाही. आणि केशवरावजींची पत्नी होणं हे काही सोपं नव्हतं, फार अवघड होतं. ती महान पतिव्रता बाई होती. आता दुसरं म्हणजे त्यांचा स्वभाव जात्याच तापट आणि कडक असल्यामुळे, रागीट असल्यामुळे त्यांची वाणीही कडकच होती. वाणीचं लाघव जात्याच त्यांच्यात नाही. ते नसल्यामुळे महाराज वरचेवर त्यांना काय म्हणायचे, केशवराव, वाणीने कोणाला दुखवू नये. वाणीने दुसऱ्याचे मन कदापि दुखवू नये. वाणी गोड व लाघवी पाहिजे. महाराज म्हणत असत ते आपल्याला सांगतो. परमार्थ आचरणाऱ्या माणसाची वाणी कशी असावी ते ज्ञानेश्वर माऊलीने 13व्या अध्यायातील 270व्या ओवीमध्ये फार बहारदार वर्णन केलं आहे. ती ओवी अशी. तैसे साच आणि मवाळ मितले परी रसाळ, बोल जैसे कल्लोळ अमृताचे. आता त्याचा अर्थ सांगतो. जो परमार्थाला लागलाय त्या माणसाचं बोलणं कसं असावं? त्या माणसाचं बोलणं खरं आणि गोड असावं. दुसरं मोजकं आणि रसाळ पाहिजे. आणि तिसरं म्हणजे तो बोलायला लागला की अमृताचा जसा वर्षाव होतोय असं वाटलं पाहिजे, असा या ओवीचा अर्थ आहे. परमार्थातल्या माणसाने आपली वाणी अशी ठेवावी असं महाराज वरचेवर सांगत. केशवरावांची वाणीच कडक असल्यामुळे त्यांना ते वरचेवर सांगावं लागायचं आणि त्याला अनुलक्षून त्यांनी केशवरावजींना एकदा असा प्रश्न केला, केशवराव, मनुष्य जन्माला आल्यावर तीन गोष्टी संभवतात. पहिली गोष्ट कोणती तर सतत दुसऱ्यांच्या उपयोगी पडायचं आणि वाणी गोड ठेवायची, हे आयडियल. ते सगळ्यांना साधतं असं नाही. दुसरा वर्ग काय असतो तर ते लोक लोकांच्या उपयोगी पडतात पण वाणी कडक असते, फाड फाड बोलणारे असतात. तिसरा वर्ग काय असतो तर ते दुसऱ्याच्या उपयोगी पडत नाहीत पण वाणी मात्र मिठास असते, गोड असते, पण कामाच्या वेळी बाजूला. पहिला वर्ग सोडून द्यावा. केशवराव, मला असं सांगा की दुसऱ्या आणि तिसऱ्यापैकी तुमच्या मते चांगला वर्ग कोणता? दुसरा वर्ग कोणता तर उपयोगी पडायचं पण वाणी कडक आणि तिसरा वर्ग उपयोगी पडायचंच नाही आणि वाणीत गोडवा ठेवायचा. केशवराव म्हणाले, यापैकी आधीचा चांगला असं माझं मत आहे. महाराज म्हणाले, माझं मत तसं नाही, माझं मत दुसरा वर्ग चांगला आहे असं. असं कसं म्हणता आपण? असं केशवरावांनी म्हटल्यावर महाराजांनी एक दृष्टांत घेतला.
साधक हो, महाराजांनी परमपूज्य श्री बाबा बेलसरे यांना तिसरा वर्ग कसा चांगला आहे हे दृष्टांत देऊन पटविले. तो दृष्टांत आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.